सियावर रामचंद्र की जय. भारद्वाज मुनींच्या आश्रमातून चित्रकूटाकडे जाण्याचा मार्ग भरताने विचारून घेतलेला आहे. सूर्यपुत्री यमुना कशी ओलांडायची याची माहितीही विचारून घेतली आहे. त्याच्या आधी त्या वटवृक्षाचं दर्शनही करायचं हे ठरवलेलं आहे. रामचंद्र ज्या मार्गाने गेले आहेत त्याच मार्गाने भरताच्या सोबत अयोध्येतील प्रजाजन, दरबारीजन, माता एवढे सगळे निघालेले आहेत. भरताचा चित्रकूटाकडचा प्रवास सुरू असतानाच रामचंद्रांचा सीतेला चित्रकूट पर्वतावरच्या सगळ्या गोष्टींची माहिती करून देण्याचा उपक्रम चाललेला आहे. यवना ते तिथे स्थिरावलेले आहेत, सेटल झाले तो. आता वनवासात राहायचं आहे तेव्हा पर्णकुटी बांधावी लागेल. पर्णकुटीचं बांधकाम झालंय, मंदाकिनी नदी दाखवून झाली आहे, छान पर्णकुटीत निवास चालू आहे. आणि अशा वेळी जो जो म्हणून निसर्ग रामचंद्रांना सीतेला दाखवता येतोय ते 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 दाखवतायत. सीतेला म्हणाले, काय ना किती फायदा आहे ना माझा या सगळ्यामध्ये. सीता म्हणाली, काय फायदा आहे? रामचंद्र आहेत ते, म्हणजे आपली बायको आपल्या सोबत इच्छेने आली आहे का अनिच्छेने आली आहे की काय कसं आहे हे सगळं त्यांना जाणून घ्यायचं आहे. म्हणजे नवरा करतो ना बायकोला आपलं, बरं वाटतंय ना तुला, सुखी आहेस ना तू. तसं रामचंद्रांनी विचारलं की बाई सुखी आहेस ना तू? ते म्हणाले, हो मी तर सुखीच आहे, मी तुमच्यासोबत ठरवून आली आहे. ते म्हणाले, बघ ना मी किती नशीबवान आहे. म्हणजे अगं बाई, या येण्याने काय काय झालंय बघ. या येण्यामुळे मला माझ्या पित्याने मातेला दिलेलं वचन निभवण्याची संधी मिळाली, नंबर एक. नंबर दोन, माझ्या भरताकडं राज्य सुपूर्द करण्याची संधी मला मिळाली. स्वतःला शोधण्याचा, लक्ष्मणासोबत, माझ्या प्रिय लक्ष्मणासोबत वावरण्याचा वेळ मला मिळाला. आणि सगळ्यात मोठी गोष्ट, आपलं आपल्या दोघांना एकत्र राहण्याची संधी मिळाली. त्यामुळे या सौद्यात फायदाच फायदा आहे. सीता विचार करते, खरंच आहे की रामचंद्रांच्या सोबत निसर्गाच्या सानिध्यात वावरणं, फिरणं, माहिती करून घेणं, त्या मंदाकिनीची माहिती करून घेणं, ते स्वर्ग सुख प्राप्त करणं, ऋषीमुनींच्या सहवासात वावरणं, ह्या सगळ्या गोष्टी किती छान आहेत ना. मग रामचंद्र रोजचा दिवस वेगवेगळ्या गोष्टी दाखवत, ओळख करून देत, लक्ष्मणालाही काही गोष्टी सांगत चित्रकूटावर ऋषीमुनींच्या आश्रमांच्या जवळच आपली पर्णकुटी बांधून राहत आहेत. नशीब बघा किती असतं, अनेक तपस्वी ऋषी आजूबाजूला आहेत.
जे मंदाकिनीच्या तीरावर आपल्या तपश्चर्या करतायत. चित्रकूटातल्या वेगवेगळ्या गुहांच्या मध्ये त्यांचा वास्तव आहे, ते छानपैकी राहतायत. आणि अशा पुण्य पावन भूमीमध्ये रामचंद्रांचा रहिवास चालू आहे. अर्थात भरताचा येण्याचा वेग रामचंद्राच्या पेक्षा कमी आहे, कारण एखाद दुसऱ्या तीन मुक्कामात शृंगवेरपूरच्या आधीचा एक मुक्काम, शृंगवेरपूरचा मुक्काम, परत भरद्वाज मुनींच्या आश्रमातला मुक्काम, त्यानंतर भरद्वाज मुनींनी पुढे पाठवल्यावर चित्रकूट जाण्यासाठीचा मुक्काम, असे चार ते पाच मुक्काम मध्ये गेलेले आहेत आणि चित्रकूट पर्वतावर पोहोचलेले आहेत. पण भरताला लवाजमा सोबत घेऊन जायचं आहे, त्यामुळे भरताचे मुक्काम, वेग या सगळ्या गोष्टी कमी कमी होत गेलेल्या आहेत. या मधल्या काळामध्ये तिथेही अयोध्येमधला बराचसा काळ गेलेला आहे. त्यामुळं रामचंद्र आता चित्रकूट पर्वतावर काही दिवस झाले अगदी निवांत आहेत. जेव्हा जेव्हा आवश्यकता असेल तेव्हा शालवृक्षावर चढून, त्या पर्णकुटीच्या बाजूच्या शालवृक्षावर चढून, उंचच उंच वृक्षावर चढून आजूबाजूच्या परिसरात काही घडतंय का हे लक्ष्मण बघायचा, कोणता वन्य प्राणी येतोय का, हिंस्त्र प्राणी येतोय का, येत असेल तर त्यापासून आपल्या सगळ्यांचं संरक्षण कसं करता येऊ शकेल याची व्यवस्था लक्ष्मण बघतोय. लक्ष्मणाचं नित्याचं कामच आहे. मग आपलं रोजचं अन्न गोळा करणे, फलाहार गोळा करणे, तो फलाहार करणे, मग साधनेत मग्न राहणे, या सगळ्या गोष्टी त्यांच्या नियमितपणे चालू आहेत. रुटीन लागलंय म्हणा की रामचंद्रांचं. उठायचं, स्नानसंध्या करायची, जपजाप्य करायचे, साधना करायची, आहार घ्यायचा, पुन्हा विहार करायचा, पुन्हा संध्याकाळचं संध्यावंदन करायचं आणि निवांत गप्पा मारत एकमेकांच्या भेटी घेत छानपैकी पुन्हा निद्रेच्या अधीन व्हायचं, पुन्हा दुसऱ्या दिवशीपासून तेच. पण लक्ष्मणाच्याकडे अधिकची जबाबदारी यांच्या सुरक्षेची. कुठला प्राणी येतोय का, कुठे काय होतंय का, कुठे काय गडबड होतीये का, छान फळं कुठल्या भागात आहेत, ही फळं संपल्यावर दुसरी कुठे मिळू शकतात. कारण नुसतं असं नाही ना जमत की जंगलात एकाच फळावर विसंबून राहिलंय, आंब्याचा सीझन संपला, पुढची फळं पुढची कंदमुळं कुठे मिळू शकतात, कुठे शोधायचंय, या सगळ्याच्या शोधामध्ये दिवसभर लक्ष्मण असायचं. आणि असाच अंदाज घेत असताना लक्ष्मण शालवृक्षावर चढून बसलेला आहे आणि शालवृक्षावर चढलेल्या लक्ष्मणाला चित्रकूटाच्या पायथ्याशी काहीतरी गडबड दिसतेय, कारण प्रचंड धुळीचे लोळ उठतायत आणि असे धुळीचे लोळ हे वन्य प्राण्यांच्या हालचालीमुळे उठत नाहीत. वन्य प्राणी भा पळतोय, एखादा हत्तींचा कळप चाललाय, हरणांचा कळप चाललाय, तर अशा वेळी उठणारे धुळीचे लोळ हे एका मर्यादेत असतात. जंगलात राहिलं की कळतं म्हणजे कुठला कळप चाललाय, हरणांचा चाललाय, हत्तींचा चाललाय, कुणाचा चाललाय, की माणसं येत आहेत की अजून कोण जात आहे, हे कळतं. हे धुळीचे लोळ कळपाच्या आकाराचे नव्हते, जे आसमंतामध्ये उंचच उंच दिसत होते. लक्ष्मणानं जरा निरखून बघितलं, म्हणलं काहीतरी गडबड आहे, हे प्राण्यांचे नाहीत आणि जंगलाच्या पायथ्याशी प्राणी कशाला जातील? बरोबर पर्वतावर जंगल आणि पर्वताच्या पायथ्याला एवढं मोठं जंगल नाही आहे, तिथे प्राणी कशाला जातील एवढ्या कळपाच्या संख्येने? म्हणून दीर्घकाळ तो थांबलाय. रामचंद्राने विचारलं, अरे लक्ष्मणा काय करतोयस एवढ्या वेळेवर? ते म्हणाले, मला धुळीचे लोट दिसतायत, बघ काय का कोणी काय येत असेल ते बघ जरा. तेव्हा लक्ष्मण बघतोय आणि खाली रामचंद्रांना माहिती सांगतोय, असं वाटतंय की चतुरंगी सेना आहे, कारण चतुरंगी सेनेचंच एवढं लांबलचक धुळीचे लोट दिसतात, कारण अजून सेना दिसत नाहीये ना, लक्षात असेल तरी दूर आहे ते. असं चतुरंगी सेना, हो, हत्तीचे आवाज आहेत, रथाच्या धावण्याचे आवाज येत आहेत, रथाच्या चालण्याचे आवाज हळूहळू कानावर पडू लागलेले आहेत, आणि घोड्यांचे आवाज येत आहेत, हत्तीचे आवाज येत आहेत आणि सैन्यांच्या पावलाचे सुद्धा आवाज येत आहेत. कारण हजारो हजारो पावलं जेव्हा एका लयीत चालायला लागतात तेव्हा त्याचा एक नाद तयार होतो आणि हा नाद एक क्षत्रिय चांगलं ओळखू शकतो. त्यामुळे लक्ष्मणाला कळायला लागलाय आणि तो रामचंद्रांना म्हणतोय, रामा हे कुठल्या तरी सैन्याचा आवाज आहे, जरा बघ, सैन्य असेल तर कुठलं सैन्य इथून पुढे जात आहे, कशासाठी जात आहे हे बघितलं पाहिजे लक्ष्मणा. तेव्हा लक्ष्मणाने हे सगळं बघता बघता सांगितलं की अहो, सैन्याच्या रथांवरती ध्वज दिसतायत, चिन्ह दिसतायत, राजचिन्ह, आणि ते सगळे अयोध्येचे चिन्ह दिसतायत, अयोध्येचा ध्वज दिसताय, आपल्याच आकाराची एक मूर्ती रथावर स्वार झालेली आहे आणि तो येतोय, म्हणजे बंधू भरत घात करायला येतोय. राम म्हणाले, घात? होय, भरत घात करायला येतोय. आपल्या आईच्या कुटील डावांनी त्याचं समाधान झालेलं नाही आहे, अयोध्येचं राज्य मिळवून तो समाधानी झालेला नाही आहे, त्याला आपल्याला संपवायचं आहे म्हणून तो सैन्य घेऊन आक्रमण करायला येतोय. रामचंद्रा सावधान व्हा. मग एक गीत तयार होतं बघा गदिमांच्या शब्दातून, आश्रया गुहेकडे जानकी जानकी पाठवा, सावधान चाप बाण घ्या करी सावधान राघवा. अरे काहीतरी गडबड होती आहे, पण येऊ देत, भरतांना काही फरक पडणार नाही. हा लक्ष्मण इथे उभा आहे, त्यालाही दाखवीन क्षत्रियाचं रक्त काय असतं ते. या आपला असेल तरीही शत्रूचा निपात करणं हेच क्षत्रियाचं कर्तव्य आहे आणि लक्ष्मण ते कर्तव्य पार पाडल्याशिवाय राहणार नाही.
एकदा या भरताचा अंत करतोच आणि तो केला की मग रामचंद्रांना अयोध्येचं राज्य मिळणं सोपं होऊन जाईल. एकदा भोगू दे पृथ्वीला रामचंद्रांचं राज्य. राम काही फक्त संकट झेलायला जन्मलेला नाहीये, हे मी दाखवून देईल त्या भरताला. राम खालून शांत हो, शांत हो, शांत हो म्हणतायत आणि लक्ष्मण भरताच्या विषयात बोलतच जातोय. भरताच्या आयुष्यातली ही तिसरी शंका काय होतंय ते बघूया पुढच्या भागामध्ये. सियावर रामचंद्र की जय.